माध्यमातून ज्या बाबानं ज्या बापानं नितांत श्रद्धेचा मायळ धरा या ठिकाणी उभा केला. जगताप सर, बाप काय असतो भारत सर, आई सर्वांनी सांगितली हो, थोडस कमी करा, पण बाप कोणी सांगायचा? रंगा पाटील, ज्या बापानं आयुष्यभर काबाड कष्ट उपसलं, पाठीच्या पाठीवरच्या कोपरीला इदभर थिगाळ त्यानं त्या ठिकाणी दिलं, लोकांचे उंबरठे त्यानं झिजवले, ज्या श्रद्धेनं आधारवडाची किंमत खरं तर बापूसाहेब गेल्यानंतर मी मगाशी एक महाराजांनी एक सांगितलं, आज हे बघायला बापूसाहेब नाहीये. सूरजच्या डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं, मी त्यांच्या शेजारीच बसेल होतो. काय केलं माझ्या बापाने? एवढं महान कार्य बापाने या ठिकाणी करत असताना माझ्यासारख्या पुत्राला जन्म दिला. ज्या बापाचा श्रद्धेचा भाव पांडुरंगाच्या चरणावर असतो तोच माझ्या बापाचा भाव आज फ्लेक्सवर गेलेला आहे. फ्लेक्सवरच्या बापानं सर्वांना पाहावं नेत्रांनी सुखद अनुभव अशा आशयाचं समर्पण करून ज्या बापाच्या कार्य कर्तृत्वातून आज आम्ही घडलोय ना, त्याच बाबाच्या कृतार्थ प्रतीक कैलासवासी बाळकृष्ण बापूसाहेब नाव होतं त्यांचं, राजाराम जंगले, यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या परिवारानं केलेला हा मोठा कार्याचा भार. जगन्नाथाच्या रथाची ही दोन चाकं, आई आणि वडील. जेव्हा आई जाते ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं स्वामी विवेकानंदांनी, कवी यशवंतांनी म्हटलं. आई जगाला पोरकं करून गेली हो. बाप गेला तरी आई त्या पंखाखाली मुलांना घेऊन मोठं करते, आमच्या सूरजदादांना आणि पूजाताईला. ज्या मायेच्या श्रद्धेनं या परिवाराच्या माध्यमातून श्रीमती सुनंदाताईने जीव लावला आणि जीवाचं हे आज साडेतीनशे वर्षापूर्वी तुकोबारायांनी म्हटलं होतं, सोने चांदी आम्हा मृत्यू के समान. सोनं नकोय आम्हाला, चांदी नकोय, परंतु आम्हाला सोन्यासारखी माणसं हवीत आणि याच परिवारानं सोन्यासारखी माणसं या ठिकाणी कमावलेली आहेत. आणि म्हणून दिलीपराव, सोन्यासारख्या माणसाचं मोल काहीतरी जगाला सांगून जावं असं वाटतं. आणि म्हणून याच खरं तर आता तो रथ भगवंताला नेण्याकरता अक्रूरजींनी रथ आणला होता आणि तोच रथ आमच्या परमश्रद्धेय अक्रूरजी महाराज साखरे यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्याचं गजर या ठिकाणी व्हा. महाभारतातले महत्वाचं पात्र आहे आदरणीय हरिभक्तपरायण अक्रूरजी महाराज. आणि म्हणून ज्या श्रद्धेनं त्यांनी बापाला रंगवलं ना, या महाराष्ट्रात कुणीच बापाला एवढं रंगवत नाही. आणि म्हणून अभिमान वाटतो, इंद्रायणीच्या तीरावर जावं, ओंजळीनं पाणी आपल्या पायावर घ्यावं, जल पायावर घ्यावं आणि तेच जल माऊलींना अर्पण करावं, हा श्रद्धाभाव आमच्या अक्रूरजी महाराजांचा. आणि ज्या श्रद्धेतून इंद्रायणी का जल भी बोले, आणि खरंच ते जल बोललं आमच्या अक्रूरजी महाराजांबरोबर. आणि म्हणून आज त्यांचं या पवित्र पावन नगरीमध्ये अगदी मुळा माईच्या या सुंदर तीरावर आम्ही मनापासून या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच श्रेष्ठजन, मांदियाळी, सर्व आप्तेष्ट नातेवाईक, खरं तर सन्माननीय सूरज बाळकृष्ण जंगले आणि सौभाग्यवती पूजाताई मयूर आरडे ही बाळकृष्ण दादांची दोन मुलं. सोन्यासारखी या मुलांनी आपल्या बापाकरता एक पत्र लिहिलं. भले श्रद्धांजली नाही झाली तरी चालेल ते म्हटले, परंतु आप्पासाहेब आमच्या बापाने आमच्याकरता खूप महान कार्य केलं, खूप मोठा प्रपंच या ठिकाणी केला. आणि याच प्रपंचाचा डोलारा आदरणीय रमेश राजाराम जंगले अर्थात रमेश अण्णा, शिवाजी राजाराम जंगले अर्थात शिवाजी सर, अमित असेल, दीपक असेल, त्याचप्रमाणे वैशाली असतील, उदयदादा असतील, ही सर्वच घरातील मंडळी आज यांना पोरकं करून आज बापूसाहेब निघून गेलेले अनंताच्या प्रवासाला. आणि म्हणून जाता जाता सूरजताईंनी आणि सूरजदादांनी आणि पूजाताईंनी, अच्छे ने अच्छा जाना मुझे, बुरे ने बुरा जाना मुझे, जिसकी जैसी सोच उनके उतना पहचान मुझे. आणि याच कार्यातून बाळकृष्ण राजाराम जंगले पाटील अर्थात बापूसाहेब, बापू, बाप्या आणि बाई बाबांचा बाळकृष्णा, जसे अनेक नावं तसेच अनेक रूप, पण एक तरी बाप म्हणून आम्ही जे त्यांना बघितलं, अनुभवलं, ते पप्पा कसे होते तर आज व्यक्त करावं असं वाटतं. पप्पा त्या काळातले पोस्ट ग्रॅज्युएट आणि प्रचंड वाचन वेड. पुस्तक म्हणजे जणू त्यांचं जिवलग मित्रच, मित्रत्वाचं मित्र पण होतं. या मित्रासोबत ते रात्रंदिवस रमून जायचे. पुस्तक संपल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. डायरी तर त्यांचा हक्काचं व्यासपीठ, स्वतःचं मन मोकळं करण्यासाठी. बहुधा ते रागावून कुणाला बोलतच नसायचे, आपलं मन त्या डायरीत मोकळं करायचे. आज त्या डायरीची पानं वाचल्यानंतर डोळ्याच्या कडा पाणवतात. किती हळवं मन होतं बापूसाहेबांचं. सिनेमा आणि सिरियल पाहताना खळखळून हसायचे, अगदी घरभर हसण्याचा आवाज घुमायचा. आणि त्या इमोशनल सीन आला तर अक्षरशः गालावर अश्रू येईपर्यंत रडायचे. नटसम्राट हा त्यांचा आवडता चित्रपट. स्वतःच्या सर्वांच्या मनावर राज्य करणार खरंच तुम्ही नटसम्राटच आहात. लोकसत्ता पेपरमध्ये येणारे शब्द कोडे सोडवणे म्हणजे पप्पांचा आवडता छंद. आम्ही त्यांना तासन तास कोडी सोडवताना पाहिले. जणू ते आम्हाला शिकवण देत होते की आयुष्याची क्लिष्ट कोडी सोडवणं सुद्धा छंद असावा आणि आयुष्य स्वच्छंद जगावे. चारशे रुपये पगारात पप्पा आणि मम्मी घर चालवायचे. आम्हाला काही कमी पडू दिलं नाही याची नेहमी काळजी घ्यायची. शाळेची ट्रिप जाणार म्हटलं की पप्पा कुठून तरी पैसे उपलब्ध करायचे. मला आठवतंय, भैयाला सायकल घेऊन देण्यासाठी तुम्ही व्याजाने पैसे घेतले होते. किती बिकट परिस्थिती असूनही तुमच्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असायचं. जेब खाली हो तो फिर भी मना करते नहीं देखा मैंने पप्पा से अमीर इंसान नहीं देखा.
पप्पांची कॉलेज लाईफ म्हणजे अगदी चित्रपटात दाखवतात तशीच. कॉलेजचे सर्व किस्से गप्पा मारताना सांगायचे. मित्र तर इतके जीवाचे की भेटले की शिव्या दिल्याशिवाय बोलणार नाही. जुने फोटो पाहिले की पप्पांना अनिल कपूर म्हणून मित्र बोलवायचे, ते कळत असे. जीवांचे मित्र भेटणे म्हणजे नशीबच. पण दोस्तीच्या बाबतीत पप्पांची बात औरच होती. त्यांचे भाचे, पुतणे, जावई सगळ्यांचे ते स्पेशल फ्रेंड होते. पप्पा आमच्या आजोबासारखेच मारुती रायाचे भक्त. हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, शनी स्तोत्र, मनाचे श्लोक, भगवत गीतेतील श्लोक, गवळणी, भारुड, त्यांचा तोंडपाठ ज्ञानेश्वरी सारख्या अद्वैत ग्रंथाचं वाचन, गुरुचरित्र, नवनाथ ग्रंथ याची नेहमीच पारायण पप्पा करायचे. नवरात्र चालू झाली की नऊ दिवसाचा उपवास ठरलेला. ते श्रद्धाळू होते, पण देव आपल्या कर्मात शोधा ही त्यांची शिकवण होती. धार्मिकता आणि विज्ञान याची सांगड कशी असते ते नेहमी समजून सांगायचे. चांगलं वागायचं तो वरचा काही कमी पडू देत नाही, ही नेहमी पप्पांची वाक्य. प्रतिकूल परिस्थितीत देवाला दोष ते कधीच देत नसायचे. प्रारब्धात जे असेल तेच घडेल ही त्यांची धारणा होती. बाई बाबांचा खूप जीव होता त्यांच्यावर. बाई तर कुणालाही हाक मारताना चुकून बाळकृष्णा म्हणून हाक मारायची. बाबा म्हणायचे, माझा बापूसाहेब म्हणजे भोळा शंकरच, सगळ्यांचा मान ठेवणारा, प्रेमानं वागणारा, पण रागावला तर कुणाचंच काही खरं नाही. मम्मी आणि पप्पा म्हणजे शंकर पार्वतीच. किती प्रेम आणि विश्वास एकमेकात. एक मिनिट सुद्धा मम्मी नजरेआड झाली की हाक मारायला सुरू. भैयांसाठी पप्पा म्हणजे अभिमान. पप्पांना कोणी काही बोलत बोललं तर त्याचं काही खरं नाही, पण ते दोघे एकमेकावर कधी रुसतील हे मात्र सांगता येणार नाही. पण काम आटोपून भैया घरी येई, पप्पा जागेच असायचे. सोनाली वहिनी म्हणजे पप्पांची सून नाही तर लाडाची लेक. जावई मनासारखा मिळाला म्हणून मयूर रावांचं नेहमीच तोंड भरून कौतुक करावं. प्रत्युष, शिव आणि दिदूसाथी पप्पा म्हणजे कल्पवृक्ष. जे मनात येईल ती वस्तू हजर, आणि लेकीसाठी तर बाप म्हणजे तिचं सगळं विश्व. रंगून रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतून गुंतात साऱ्या पाय माझा मोकळा. सगळं कुटुंब तुमच्या भोवती फिरायचं, पण पप्पा आज तुम्ही नाही. आरोग्याची काळजी घ्या म्हणून आम्ही ओरडायला लागलो की मिश्किलपणे तुम्ही गाणं म्हणायचे, कल खेळ में हम हो ना हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा. राज कपूरांचं ते गाणं त्यांना कायम आठवायचं. जसं काही तुम्हाला कळलं होतं तुमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला वाटायचं सर्वांनी एकत्र बसावं, गप्पा माराव्या, पण अलीकडे भैया मागे हॉटेलचा व्याप आणि माझ्या मागे लहान मुलं, बोलता बोलता कितीतरी विषय अर्धवट राहायचे आणि आता या गप्पा कायमच्याच अधुऱ्या राहिल्या. अधुरी एक कहाणी. वडील म्हणजे जग असतं, आता पप्पा कधीच दिसणार नाही. खूप आठवणी आहेत पप्पा. माझ्या लग्नात हौशेने मिरवणारे, भैयांच्या हॉटेलवर ऐटीत बसणारे, नातवाला नातवात लहान होऊन खेळणारे मित्र रमणारे, असं वाटतं तुम्ही याल आणि म्हणाल बच्चा मित्र इथेच आहे आणि तुम्ही खरंच आहात आमच्या बरोबर. खरं तर सूरज एक सांगू, तुमचे पप्पा समोरच्या पेरूच्या झाडावर बसलेले.
ते आज अनंताच्या प्रवासाला जाणार आहे. त्यांना मुक्त अक्रूरजी महाराज साखरेने आज केलेला आहे. हा सगळा जो केलेला अट्टहास आहे, याचसाठी केला होता अट्टहास. बाबासाहेब शेवटचा दिस त्याचा गोड व्हावा आणि हाच दिस गोड सूरजदादा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केला. असो, अशा नैमित्य कर्माचा भाव माझ्या बापाच्या बद्दलचा हा ऋणानुबंधाचं नातं कायम आमच्या परिवार.